नमस्ते, मी उमा. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे अंड्याची भजी कशी बनवायची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर लगेचच या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. अंडा भजी बनवण्यासाठी मी येथे दोन अंडी घेतलेले आहेत. अंडी मी उकडून घेतलेले आहे. येथे मी अंडी बारीक बारीक असं चिरून घेतलेलं आहे. त्याचा व्हाईट कलरचा भाग मी फक्त घेतलेला आहे. अंडा भजी बनवण्यासाठी आपण काही साहित्य घेऊयात. येथे मी अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घेतलेले आहे, बेसन घेतलेले आहे. आता यामध्ये दोन चम्मच हे तांदळाचे पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ टाकल्याने भजी छान कुरकुरीत क्रिस्पी अशी होतात. आता त्यामध्ये एक चम्मच जिरे हे टाकून घ्यायचं. जिरे टाकल्याने मस्त भजी लागतात. त्याचबरोबर एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट हे टाकून घ्यायचं. अद्रक लसूण पेस्ट नसल्यास सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे खलबत्त्यामध्ये टेचून यामध्ये टाकून घ्यायचं. आता पाव चम्मच हळद येथे मी टाकून घेतले. चवीनुसार मीठ एक चम्मच, छोटा एक चम्मच मीठ मी येथे टाकून घेतले. त्याचबरोबर एक चम्मच हे मिरची पावडर. तुम्ही येथे कोणताही मिरची पावडर घेऊ शकता, लाल मिरची पावडर किंवा काळा तिखटवाला मिरची पावडर घेऊ शकता. आता थोडीशी कोथिंबीर कट करून येथे मी टाकून घेतले. एक मोठा कांदा बारीक चिरून ते सुद्धा टाकून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हे बॅटर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घरामध्ये नॉर्मली जसे कांदा भजीचे पीठ हे मळतो तसेच त्याच प्रकारे आपल्याला हे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. फार जास्त हे बॅटर पातळही करायचं नाही आणि फार जास्त घट्टही करायचं नाही. म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक कप हे पाणी टाकून घेतले. जर तुमचं बेसनाचं पीठ हे थोडंसं पातळ झालं तर यामध्ये अजून थोडं तुम्ही बेसनाचे पीठ हे टाकून घेऊ शकता. आणि जर पीठ हे तुमचं घट्ट झालं तर यामध्ये तुम्ही अजून थोडंसं म्हणजे अर्धा कप येथे पाणी टाकून घेऊ शकता. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊ शकता. अशा प्रकारे बेसनाच्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये एक चम्मच मी येथे तेल टाकून घेते. तेल मी गरम करून घेतले आणि एक चम्मच यामध्ये टाकले आणि तेल टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचे. आपण उकडून घेतलेली बारीक कट करून घेतलेली अंडी आता यामध्ये सर्वात लास्टला टाकून घ्यायचं आणि अंडी चांगलं असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे अंडी फार जास्त मिक्स करायचं नाही, म्हणजे ते अंडी तोडून घ्यायचे नाहीत. अलगद हाताने चम्मचने असे ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
आता अंड्याच्या भजीचे बॅटर हे तयार आहे. आता लगेचच आपण भजी हे बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई मी येथे ठेवून घेतले, त्यामध्ये मी एक वाटी हे तेल टाकून घेतले. तेल हे चांगलं असं गरम झालं तर आपल्याला थोडीशी भजी हे टाकून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसारच तेल तुम्ही यामध्ये टाकून घ्या, कारण की आपले भजी हे चांगलं असं तळून जातील आणि शिल्लक राहिलेले तेल तुम्ही अंड्याची कोणतीही भाजी बनवण्यासाठी वापरून घेऊ शकता. बेसनाचे पीठ चम्मचने तुम्ही या प्रकारे टाकू शकता किंवा हाताने देखील तुम्ही तेलामध्ये भजी हे अशा प्रकारे सोडू शकता. सोडा न वापरता आपण हे भजी या प्रकारे बनवून घेतलेली आहे. तेल अगोदर चांगलं असं गरम करून घ्यायचं, त्यानंतर भजी तेलामध्ये सोडलं तर गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवर आपल्याला चांगलं कुरकुरीत आणि क्रिस्पी रंग होईपर्यंत आपल्याला भजी हे तळून घ्यायचं आहे. फार जास्त डार्कही कलर करायचा नाही. नॉर्मली भजीचा कलर हा चेंज झाला तर लगेचच भजी काढून घ्यायचं. या प्रकारे अंड्या भजीचा रंग आला तर एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व भजी मी येथे काढून घेते. सर्व भजी हे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये दुसरे भजी देखील सोडून घेऊयात. पहिले मी चम्मचने हे भजी टाकून घेतले, आता हाताने थोडं थोडं करून या प्रकारे तेलामध्ये मी भजी सोडून घेते. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल, एग आणि आपलं बेसन हे चांगले असे आतून तळून निघेल, कुठेही कच्ची राहणार नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, म्हणजे भजी हे छान असे कुरकुरीत क्रिस्पी होतात आणि फार जास्त उशीर हा त्याचा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो. हे भजी मऊ पडत नाहीत, कारण की आपण यामध्ये कोठेही सोडा वापरलेला नाही. एक चम्मच कडकडीत तेल यामध्ये आपण टाकून घेतले. भजीमध्ये कडकडीत तेल बेसनाचे पीठ मळताना टाकले तर छान असे भजी कुरकुरीत होतात. सर्व भजी आपण हे तळून घेतलेले आहेत, आता तेही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा, एक लाईक नक्की करा. तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. Thank you.